शेतकरी मित्रांनो, पिकांवरील रस शोषक किडी, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे, थ्रिप्स यासारख्या किडींचं प्रभावी नियंत्रण करण्यासाठी आपण थायोमेथोक्झाम 25% WG हा टेक्निकल घटक असलेलं कीटकनाशक, जे बाजारामध्ये आपल्याला सिंजेंटा कंपनीचे ॲक्ट्रा या नावाने मिळतं. ॲक्ट्रा हे कीटकनाशक फवारल्यानंतर लवकरात लवकर रसशोषक किडींना नियंत्रित करतं. फवारणी केल्यानंतर 24 तासाच्या आत सर्व किडींना ते नियंत्रित करून टाकतं. शेतकरी मित्रांनो, याची फवारणी करण्यासाठी NPK खतं, कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांच्याबरोबर मिक्स करून आपण फवारणी करू शकता. याची फवारणी कपाशी असेल, सोयाबीन असेल, मिरची, ऊस, द्राक्ष, डाळिंब अशा बऱ्याच पिकांमध्ये याची फवारणी रस शोषक किडींचं नियंत्रण करण्यासाठी आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, पिकांवरील रस शोषक किडींचं नियंत्रण करण्यासाठी ॲक्ट्रा या कीटकनाशकाचा डोस जर पाहिला तर अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाणी, 8 ग्राम 15 लिटर पाणी, 100 ग्रॅम प्रति एकर क्षेत्रासाठी 200 लिटर पाणीमध्ये मिक्स करून हे फवारणी करायचं आहे.